श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आजचा हा संदेश तुमच्यासाठी काहीसा विशेष आहे. श्रीपाद वल्लभ प्रभूंनी तुम्हाला एका विशिष्ट उद्देशाने निवडले आहे. जेव्हा भगवंताचा आशीर्वाद आपल्यावर येतो तेव्हा तो योग्य मार्गदर्शनासह येतो. म्हणून या संदेशाचा स्वीकार करा आणि तुमच्या मनातील प्रत्येक विचार भगवंताच्या चरणी अर्पण करा. जीवनात येणाऱ्या अडथळ्यांना सामोरे जाण्यासाठी भगवंताचे स्मरण हेच सर्वोत्तम साधन आहे. नामस्मरणाची शक्ती. भगवंताचे नाव हे जणू अमृताच्या एका थेंबासारखे आहे. ज्या प्रकारे थेंब थेंबाने पाण्याने घडा भरतो, तसेच नामस्मरणाच्या सततच्या प्रवाहाने आपले जीवन आनंदाने भरते. भगवंताचे नाव घेतल्याने आपण केवळ स्वतःच नाही तर आपल्या सभोवताली असलेल्या लोकांच्याही जीवनात सकारात्मक बदल घडवू शकतो. देहबुद्धीचा त्याग करा. आपण कायम देहाला सर्व काही मानतो, पण प्रत्यक्षात देह हा नाशिवंत आहे. भगवंताचे स्मरण करताना आपली ओळख देहाच्या पलीकडे जाते. जेव्हा आपण मी कोण आहे या प्रश्नाचा शोध घेतो तेव्हा लक्षात येते की मी परमेश्वराचा अंश आहे. ही ओळख आपल्याला आपल्या अज्ञानातून मुक्त करते आणि आनंदी जीवनाचा मार्ग दाखवते. भक्तीचा मार्ग. सगुण भक्ती करताना भगवंताच्या रूपाचे चिंतन करा. रोजच्या कामातून काही क्षण भगवंताला अर्पण करा. फक्त काही वेळासाठी का होईना स्वतःला विसरा आणि मी तुझा आहे असे मनोमन म्हणा. हे शब्द तुमचं जीवन बदलण्याची ताकद ठेवतात. परमेश्वर आणि आनंद. परमेश्वर आनंदमय आहे आणि जोपर्यंत आपण त्याच्या स्मरणात आहोत तोपर्यंत आपण खऱ्या अर्थाने आनंदी राहू शकतो. आपण पाहतो की आनंद क्षणिक गोष्टींमध्ये शोधतो, पण खरा आनंद भगवंताच्या नावात आहे. भगवंताचे नाव हे तुमचं जीवन सुंदर बनवण्याची गुरुकिल्ली आहे. श्रीपाद प्रभूंचा आशीर्वाद. श्रीपाद प्रभू म्हणतात, जेव्हा तुम्ही नामस्मरणात रममाण होता तेव्हा तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे आपोआप दूर होतात. नामस्मरणाने फक्त तुमचे मन आणि शरीर शांत होत नाही, तर तुमच्या नशिबाचा मार्गही खुला होतो. जोपर्यंत भगवंताच्या नामात लीन होता तोपर्यंत तुमच्या जीवनात अडचणींना जागा मिळत नाही. आयुष्याचा अर्थ शोधा. जगण्याचा खरा अर्थ शोधण्यासाठी भगवंताचा आधार घ्या. जिथे शाश्वत सुख आहे तिथेच आयुष्याचा खरा मार्ग आहे आणि हा मार्ग तुम्हाला नामस्मरणातूनच सापडतो. प्रत्येक दिवशी भगवंताच्या नावाने सुरुवात करा आणि संपवून तुमच्या प्रत्येक कृतीत भगवंताला समर्पित करण्याची सवय लावा. शेवटी श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा जयघोष करत हा संदेश पसरवा आणि तुमच्या जीवनात आनंद आणि समाधान आणा. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत ही श्रीपाद प्रभूंच्या चरणी प्रार्थना आहे.
श्रीपाद प्रभूंचा संदेश आणि जीवनाचा मार्ग. श्रीपाद वल्लभ प्रभूंच्या चरणी समर्पित होणे म्हणजे आपले जीवन योग्य दिशेने नेणे. भगवंताचा संदेश तुम्हाला एका सुंदर प्रवासाकडे घेऊन जातो, जिथे फक्त शांती, समाधान आणि आनंद आहे. जेव्हा तुम्ही भगवंताचा विचार करता तेव्हा तुमचं मन निर्मळ होतं आणि जीवनातील ताणतणाव कमी होतात. सत्संगाचे महत्त्व. सत्संग म्हणजे चांगल्या विचारांसोबत राहणे. जेव्हा आपण संतांचा सहवास करतो किंवा भगवंताच्या कथा, भजन, कीर्तन ऐकतो तेव्हा आपले मन स्वाभाविकपणे शुद्ध होते. सत्संग हा जीवनातील अंधार दूर करणारा दीप आहे. तुम्ही कोणत्याही समस्येत असाल तरीही सत्संगाने ती सोडवता येते. कृतज्ञतेची भावना जोपासा. भगवंताने दिलेल्या गोष्टींसाठी कृतज्ञतेची भावना ठेवा. जीवनात जे काही चांगलं आहे त्यासाठी भगवंताचे आभार माना. ही भावना तुम्हाला नेहमी आनंदी आणि सकारात्मक ठेवते. कृतज्ञता हेच भक्तीचे पहिले पाऊल आहे. नित्यनियमाचे पालन करा. आपल्या रोजच्या जीवनात भक्तीचा भाग बनवा. सकाळी उठून प्रथम भगवंताला स्मरण करा. दिवसात किमान काही वेळ भगवंताचे नामस्मरण करा. झोपण्यापूर्वी आपल्या दिवसभरातील कृतींचे परीक्षण करून भगवंताचे आभार माना. भक्तीने मनशांती मिळवा. भक्ती ही जीवनातील तणाव, चिंता आणि दुःख दूर करण्याचा सर्वात सोपा उपाय आहे. जेव्हा आपण भगवंताच्या चरणी लीन होतो तेव्हा मन शांत होते आणि आपल्या समस्यांचे निराकरण आपोआप होते. आत्मज्ञानाचा मार्ग. आत्मज्ञान म्हणजे स्वतःची ओळख जाणणे. मी कोण आहे याचा विचार करताना लक्षात येते की आपण भगवंताचा अंश आहोत. ही जाणीव आपल्याला जीवनाचा खरा अर्थ समजून घेण्यास मदत करते. आत्मज्ञान मिळवण्यासाठी ध्यान, नामस्मरण आणि भगवंताच्या उपदेशांवर चिंतन करा. समर्पणाची भावना ठेवा. जोपर्यंत आपण पूर्णपणे भगवंतावर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत समर्पण अपूर्णच राहते. जीवनातील प्रत्येक क्षण भगवंताच्या चरणी अर्पण करा. जेव्हा तुम्ही तुमच्या प्रत्येक कृतीला भगवंताचे नाव जोडता तेव्हा तुमचं जीवन अधिक सकारात्मक आणि यशस्वी होतं. परमार्थात सहभागी व्हा. भगवंताच्या नावाने समाजासाठी काही चांगलं करा. गरजूंची मदत करा, ज्ञान पसरवा आणि आपली सेवा भगवंताला समर्पित करा. परमार्थ हीच खरी भक्ती आहे. श्रीपाद प्रभूंचा आशीर्वाद कसा प्राप्त करावा? श्रीपाद प्रभूंच्या कृपेसाठी दररोज काही वेळ नामस्मरण करा. चांगल्या विचारांचे अनुकरण करा. आपल्या वाईट सवयींवर विजय मिळवण्याचा प्रयत्न करा.
निस्वार्थ भावनेने इतरांची मदत करा. जीवनातील अडथळ्यांवर विजय मिळवा. आयुष्यात अनेक अडथळे येतात, पण त्या प्रत्येक अडचणीत भगवंताचा आशीर्वाद लपलेला असतो. तुम्ही तुमच्या अडचणींकडे कधीही नकारात्मक दृष्टिकोनातून पाहू नका. भगवंताचे नामस्मरण तुम्हाला संकटांशी सामना करण्यासाठी शक्ती प्रदान करते. श्रीपाद प्रभू म्हणतात, आनंद आणि समाधान हा भक्तीचा खरा मार्ग आहे. जोपर्यंत तुम्ही भगवंतावर विश्वास ठेवता, तोपर्यंत तुम्हाला यशाचा मार्ग नक्कीच सापडेल. श्रीमंत जीवनासाठी साधेपणा स्वीकारा. जीवनात श्रीमंती आणि संपत्ती मिळवण्यापेक्षा साधेपणाचा मार्ग अधिक मौल्यवान आहे. भगवंताच्या नावाने जगलेल्या जीवनात कोणत्याही गोष्टीचा अभाव राहत नाही. संत नेहमी सांगतात की जीवन जितकं साधं आणि सात्विक असेल, तितकं ते आनंदी आणि भरभराटीचं होतं. फक्त बाह्य गोष्टींमध्ये सुख शोधण्याऐवजी भगवंताच्या चरणी समाधान मिळवा. प्रार्थनेचे महत्त्व. प्रार्थना ही फक्त शब्द नसते, ती भगवंताशी जोडणारा एक पवित्र संवाद आहे. दररोज सकाळ संध्याकाळ प्रार्थना करा. प्रार्थना करताना तुमचं मन पूर्णपणे भगवंताकडे केंद्रित ठेवा. श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र सतत आपल्या मनात ठेवा. प्रार्थनेतून तुमचे मन अधिक सकारात्मक होते आणि तुम्हाला जीवनातील प्रत्येक आव्हानाचा सामना करण्याची प्रेरणा मिळते. बोला श्री स्वामी समर्थ. श्रीपाद वल्लभ दिगंबरा.